आज आपण उपवासाचे साबुदाणा कटलेट कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे कटलेट बाहेरून एकदम क्रिस्पी व आतून एकदम सॉफ्ट बनतात. साबुदाणा कटलेट करण्यासाठी मी येथे एक कप साबुदाणा घेतला आहे. तो पाच सहा वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. आता या साबुदाण्यामध्ये बुडेल इतपत पाणी टाकून तो एक तास पाण्यामध्ये भिजवून घेऊ. एक तास झाला आहे. आता या साबुदाण्यातील पाणी काढून तो निथळून घेऊ. आता हा पाणी काढून निथळून घेतलेला साबुदाणा पूर्ण रात्र या डब्यामध्ये ठेवून त्याचे झाकण लावून किचन ओट्यावरती तो बाजूला ठेवून देऊ. दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता साबुदाणा किती व्यवस्थित भिजला आहे ते. हा सर्व साबुदाणा एका ताटात काढून घेऊ. येथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून सोलून खिसून घेतले आहेत, ते यामध्ये टाकून घेऊ. आता यामध्ये पाव कप भाजलेल्या शेंगदाण्याचा बारीक कूट, पाच हिरव्या मिरच्या व अर्धा टीस्पून जिरे यांचे वाटण, पाव टीस्पून साखर, चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता हे जिन्नस हाताने एकत्रित करून घेऊ. हाताला अगदी थोडासा पाण्याचा हात लावून थोडेसे मिश्रण घेऊन अशा पद्धतीने याला कटलेटचा आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही या मिश्रणाचे गोल आकाराचे वडे देखील बनवून घेऊ शकता. कटलेट बनवून तयार आहेत. ते तळण्यापूर्वी रेस्टॉरंटमध्ये यासोबत खाण्यासाठी जे दही दिले जाते ते बनवून घेऊ. त्यासाठी एका भांड्यामध्ये एक कप दही, एक टीस्पून साखर, चवीनुसार मीठ देखील टाकून घेऊ. विस्करने दही व्यवस्थित फेटून घेऊ. आवश्यकतेनुसार पाणी टाकून पुन्हा फेटून घेऊ. येथे मी तडका पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल गरम करून त्यात दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून त्यानंतर अर्धा टीस्पून जिरे टाकून घेतले आहे. आता हा तडका चमच्याने हलवून या दह्यावरती टाकून घेऊ. चमच्याने हलवून एकत्रित करून घेऊ. येथे मी तेल गरम करून घेतले आहे. सुरुवातीला लो गॅस फ्लेमवरती एक एक करून कटलेट्स या तेलामध्ये सोडून घेऊ. त्यानंतर लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती हे कटलेट्स तळून घेऊ. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की अशा प्रकारे झाऱ्याने या कटलेटवरती तेल टाकून घ्यायचे आहे. लगेचच हे कटलेट झाऱ्याने उलटपालट करायचे नाही, नाहीतर ते झाऱ्याला चिकटू शकतात किंवा तुटू देखील शकतात. कटलेटची वरची बाजू एकदा व्यवस्थित तळली गेली की ते उलटून घ्यायचे आहे. मी हे कटलेट्स तेलातून काढण्यापूर्वी थोडा वेळ मंद गॅसवरती आतपर्यंत व्यवस्थित शिजवून घेतले. सुरुवातीला हे कटलेट फक्त सत्तर ते ऐंशी टक्के तळून तेल निथळून झाऱ्याने प्लेटमध्ये काढून घेतले. आता हे तेल मी पुन्हा चांगले गरम करून घेतले आहे. या तेलामध्ये हे सर्व कटलेट सोडून क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊ. कटलेट झाऱ्यामध्ये काढून तेल निथळून प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे हे सर्व कटलेट मी एका जाळीवरती काढून घेतले आहे, जेणेकरून ते जास्त वेळ कुरकुरीत राहतील. यातील एक मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. ऐकलात आवाज? तुम्ही पाहू शकता हे कटलेट बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून व्यवस्थित शिजलेले आहेत. हे कटलेट तुम्ही या दह्यासोबत खाऊ शकता. जर तुम्ही या मिश्रणाचे साबुदाणे वडे केले तर ते तुम्ही काकडीच्या कोशिंबिरीसोबत खाऊ शकता. काकडीच्या कोशिंबिरीच्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते तुम्ही जाऊन नक्की चेक करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक व शेअर करा. अशाच टेस्टी रेसिपीजसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा.